संसार म्हणजे ही एक गाडी आहे. नवरा बायको म्हणजे त्याचे दोन चाक आहेत आणि हे जे आग लावणारे नातेवाईक असतात ते खड्डे खुड्डे रस्त्यातले दगड आहेत. मग आता त्यासाठी ही नवरा बायको नावाची जी दोन चाक आहेत ना गा संसाराच्या गाडीचे, ती चाकं जर खंबीर असले, एकमेकावर विश्वास करणारे असले तर नातलगासारखे ही आग लावणारे किती बी खड्डे दगड रस्त्यात येऊ द्या, अजिबात गाडी मोडणार नाही. म्हणजे संसाराची गाडी ही अजिबात मोडणार नाही. पण त्याच्यातलं एक जरी चाक विश्वासघातकी निघलं किंवा दोन्ही चाकामध्ये एकमेकावर विश्वास नसला तर ह्या संसाराची गाडी साधी जरी नातलगाचा एखादा जरी खड्डा आला तर मोडून पडायला वेळच लागणार नाही. त्यासाठी जर संसाराचा गाडा हा व्यवस्थित चालवायचा असेल तर ही जी नवरा बायको दोन चाकं आहेत ना, त्यांनी एकमेकावर विश्वास ठेवून सोबत व्यवस्थित चालणं गरजेचं आहे. नाहीतर आहेतच ही नातलगासारखे दगडं दुगडं खड्डे रस्त्यात की एक नातलगानं आग लावली की डायरेक्ट संसाराचा गाडा मोडला म्हणून समजा. म्हणून सांगते, आपला संसार व्यवस्थित राहायचा असेल, करायचा असेल तर नवरा बायकोत विश्वास ठेवायचा आणि नातलगासारखे किती बी खड्डे रस्त्यात आडवे आले तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून खंबीरपणे चालणं गरजेचं आहे. लोक फक्त पाय वडायला असतात.